KBP IMSR इन्स्टिट्यूटमध्ये जिल्हास्तरीय आविष्कार रिसर्च स्पर्धा उत्साहात संपन्न. नमस्कार, मी वृद्धी, वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग व कर्मवीर भाऊराव पाटील Institute of Management Studies and Research या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी आविष्कार संशोधन स्पर्धा 2024-25चे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी Satara जिल्ह्यातून 31 विविध महाविद्यालयातून एकूण 186 संशोधक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा सहा वेगवेगळ्या संशोधन कॅटेगरीमध्ये आयोजित करण्यात आली होती. प्रत्येक महाविद्यालयातील प्राचार्य आणि प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळातील स्पर्धांमध्ये सहभागासाठी प्रोत्साहन द्यावे आणि आवश्यक ते सर्व सहकार्य करावे. तसेच विकसित भारत 2047 हे स्वप्न आपण साकार करू शकू. आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील Institute of Management Studies and Research या संस्थेचे इन्चार्ज डायरेक्टर डॉक्टर सारंग बोला सर यांनी ही स्पर्धा आमच्या संस्थेत यशस्वीरित्या आयोजित केली, त्याबद्दल त्यांचे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन. डॉक्टर देवानंद सोनटक्के, डॉक्टर दिलीप दगडे, जिल्हा समन्वयक आविष्कार स्पर्धा, तसेच डॉक्टर तानाजी चौगले यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेमध्ये सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड हे जनरल चॅम्पियनशिपचे मानकरी ठरले. बक्षीस वितरण समारंभासाठी रयत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय विकास देशमुख तसेच उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव माननीय डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे व ऑडिट विभागाचे सहसचिव माननीय डॉक्टर राजेंद्र मोरे तसेच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगले हे मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. KBP IMSR इन्स्टिट्यूटमध्ये जिल्हास्तरीय आविष्कार रिसर्च स्पर्धा उत्साहात संपन्न. नमस्कार, मी वृद्धी, वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग व कर्म तसेच ॲग्रिकल्चर अँड ॲनिमल हजबंडरी या कॅटेगरीमधून प्रथम क्रमांक शिंदे अभिराज सुनील, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड. द्वितीय क्रमांक पाटील प्राजक्ता पांडुरंग, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज. तृतीय क्रमांक मुल्ला ताहिर मिसारे, यशवंतराव चव्हाण science college Karad. Engineering and technology या कॅटेगरीमधून प्रथम क्रमांक धायगुडे राखी भानुदास, शरदचंद्र पवार महाविद्यालय लोणंद. द्वितीय क्रमांक मुलिक अक्षय एकनाथ, यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेज कराड. तृतीय क्रमांक महाडिक हर्षवर्धन राजाराम, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड.
मेडिसिन अँड फार्मसी या कॅटेगरीमधून प्रथम क्रमांक सावंत वैष्णवी राजेंद्र, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज, कराड. द्वितीय क्रमांक पाटील ऋषिकेश सुनील, अरविंद गवळी कॉलेज ऑफ फार्मसी, Satara. तृतीय क्रमांक पवार वैष्णवी अतुल, मुधोजी कॉलेज, फलटण. यामध्ये प्रामुख्याने pure sciences, agriculture and animal husbandry, medical and pharmacy, humanity and fine arts, management and law तसेच इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी या विभागात आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या संशोधक वृत्तीला वाव देण्यासाठी तसेच रिसर्च टॅलेंट नर्चर करण्यासाठी या स्पर्धेच्या माध्यमातून एक चांगला संशोधनासाठीचा प्लॅटफॉर्म विद्यापीठाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला जातो. विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तसेच त्यांच्यामध्ये असलेल्या नैसर्गिक कुतूहल आणि शोधक वृत्तीला चालना देण्यासाठी त्यांना पूर्ण प्रशिक्षण ही कार्यशाळेच्या माध्यमातून देण्यात येते. कॉलेज स्तरापासून ते विद्यापीठ स्तरापर्यंत आणि तेथून राज्यस्तर व राष्ट्रीय स्तरावर विद्यार्थ्यांमध्ये संशोधनासाठीचा आत्मविश्वास निर्माण करून अधिक चांगल्या प्रकारे सादरीकरणासाठी प्रयत्न केला जातो. गेल्या वर्षी या स्पर्धेत शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थी राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर यश मिळवून विद्यापीठाचा व संबंधित महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवला आहे. या स्पर्धेदरम्यान विद्यापीठाच्या इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटरकडून विद्यार्थ्यांच्या प्रकल्पांची तसेच संशोधनाची पुढील स्टार्टअपसाठी निवड देखील करण्यात येते. त्यामुळे केवळ स्पर्धा डोळ्यासमोर न ठेवता सर्व स्तरावरच्या संशोधनाला उद्योगांमध्ये परिवर्तन करण्यासाठी ही स्पर्धा विद्यार्थ्यांना नेहमीच प्रोत्साहित करत असते. यातूनच उद्याच्या काळातले संशोधक निर्माण होतील यात शंकाच नाही. अधिकाधिक चांगल्या कल्पना संशोधनाच्या माध्यमातून मूर्त स्वरूपात आणण्यासाठी अशा प्रकारच्या आविष्कार संशोधन कार्यशाळा विद्यार्थ्यांना निश्चितच उपयोगी पडतील अशी आशा वाटते. ज्या संशोधक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत यश संपादन केले आहे, सर्वांचे हार्दिक अभिनंदन. यामध्ये ह्युमॅनिटीज, लँग्वेज अँड फाईन आर्टमधून प्रथम क्रमांक कांबळे सिया संदीप, सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय, Satara. द्वितीय क्रमांक बागवान अरबाज जबर, शिक्षण महर्षी बापूजी साळुंके कॉलेज, कराड. तृतीय क्रमांक Shingte Disha Hemant, Lal Bahadur Shastri college of arts, science and commerce, Satara. तसेच कॉमर्स, मॅनेजमेंट अँड लॉमधून प्रथम क्रमांक जाधव साक्षी विनायक, दहिवडी कॉलेज, दहिवडी. द्वितीय क्रमांक Pisal Shravani Shailendra, Karmaveer Bhaurao Patil institute of management studies and research, Satara. तृतीय क्रमांक यादव सानिका वसंत, किसनवीर महाविद्यालय, वाई. प्युअर सायन्स कॅटेगरीमधून प्रथम क्रमांक जरकृतीच्या Prakash Lal Bahadur Shastri College of Arts, Science and Commerce, Satara. द्वितीय क्रमांक भुजबळ प्रतीक्षा हरिभाऊ, मधुजी कॉलेज, फलटण. तृतीय क्रमांक शिंदे साक्षी सुनील, दादासाहेब ज्योतिराम गोडसे Art, Commerce, Science College, Vaduj.
नमस्कार, मी डॉक्टर TM. Chougule, संचालक, विद्यार्थी विकास विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. आज दिनांक 16 तारखेला शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं आयोजित करण्यात येणारा सातारा जिल्ह्याचा संशोधन स्पर्धा, आविष्कार संशोधन स्पर्धा कर्मवीर भाऊराव पाटील Institute of Management Studies and Research या ठिकाणी संपन्न होते आहे. या स्पर्धेमध्ये सातारा जिल्ह्यातील विविध 31 महाविद्यालयातून जवळजवळ 185 संशोधक स्पर्धकांनी आपलं संशोधन सादर केलं. या सादरीकरणाचं परीक्षण करण्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून नेमलेली समिती या ठिकाणी आलेली होती. त्या परीक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या सगळ्या संशोधनाचं परीक्षण केलं. हे सगळं आयोजन करण्यासाठी या इन्स्टिट्यूटचे प्राचार्य, IC प्राचार्य आदरणीय SS. भोला सर यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या स्पर्धेचं केलं. अगदी रजिस्ट्रेशनपासून ते सगळ्या प्रकल्पांची मांडणी, सगळ्या पोस्टर्सची मांडणी आणि त्यानंतर परीक्षकांनी निकाल तयार करण्यासाठी आवश्यक असणारं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळे ही स्पर्धा चांगल्या उत्साहामध्ये यशस्वीपणे पार पडली. या स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्राध्यापक डॉक्टर DT. Shirke sir, प्रकुलगुरू आदरणीय PS. Patil sir, कुलसचिव आदरणीय VN. Shinde sir, त्याचबरोबर या आविष्कार संशोधन स्पर्धेसाठी नियुक्त केलेले समितीचे चेअरमन आदरणीय डॉक्टर दगडे सर, या सातारा जिल्ह्याचे समन्वयक आदरणीय डॉक्टर सोनटक्के सर, या सर्वांच्या अथक परिश्रमातून आजची ही संशोधन स्पर्धा अतिशय व्यवस्थितपणे यशस्वीरित्या पार पडली. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले जे विद्यार्थी आहेत, त्यांनी आपली जे संशोधन होतं ते अतिशय ताकदीनं मांडलेलं आहे. परीक्षकांच्या माध्यमातून माहिती घेतली असता असं लक्षात येतं की हे जे विद्यार्थी आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीची तयारी करून या ठिकाणी आलेले होते. प्रश्नांची उत्तरं त्यांनी चांगल्या पद्धतीने दिली आणि एकूणच संशोधनाचं चांगलं वातावरण शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून निर्माण झालेलं आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून दिसून आलं. यावर्षीचं या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यापीठानं यावर्षी सुरुवातीला या मुलांच्यासाठी प्रशिक्षण शाळा आयोजित केली होती आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी रिसर्च आयडियाज कशा पुढे घेऊन याव्यात, त्याचबरोबर या आयडियाज मांडत असताना प्रेझेंटेशनचं जे स्किल आहे ते कशा पद्धतीनं वापरावं आणि हे सगळं करत असताना एकूणच प्रेझेंटेशनचं सादरीकरण चांगलं होण्याच्या अनुषंगानं काय काय खबरदारी घ्यावी या पद्धतीचं प्रशिक्षण शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून ऑलरेडी दिलेलं असल्यामुळं परफॉर्मन्सेस जे होते विद्यार्थ्यांचे अतिशय चांगले होते असं एकूण परीक्षकांचं मत झालं. या इन्स्टिट्यूटनी ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या स्पर्धेमध्ये विजयी झालेले सगळे जे स्पर्धक असतील त्या स्पर्धकांचं अभिनंदन करतो. सर्वच भोला सर आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
मी प्राध्यापक दिलीप दगडे, आविष्कार कोऑर्डिनेटर, शिवाजी युनिव्हर्सिटी, कोल्हापूर. Satara जिल्ह्याचं आविष्कार आयोजन हे Karmaveer Bhaurao Patil Institute of Management Studies and Research, Satara यांनी उत्कृष्टरित्या आज दिनांक 16/12/2024 रोजी पार पाडले. त्यात भोला सर आणि त्यांची टीम यांनी खूप छान काम केलं. या स्पर्धेमध्ये टोटल 6 कॅटेगरी आहेत की ज्यामध्ये ह्युमॅनिटीज, लँग्वेज आणि फाईन आर्ट्स, तसेच commerce and management, pure sciences, agriculture and animal husbandry, engineering and technology, medicine and pharmacy. यामध्ये ह्युमॅनिटीज, लँग्वेज अँड फाईन आर्ट्समध्ये 48 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. Commerce and management and law या कॅटेगरीमधून 36 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. प्युअर सायन्सेसमधून 34 विद्यार्थ्यांनी आपले प्रेझेंटेशन्स केले. त्यानंतर ॲग्रिकल्चर अँड ॲनिमल हजबंडरीमधून 26 विद्यार्थी, इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमधून 26 विद्यार्थी, मेडिसिन अँड फार्मसीमधून 16 विद्यार्थी, असे एकंदरीत 180पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला. या स्पर्धेमधून प्रत्येक कॅटेगरीमधून आपण 3 विद्यार्थी, नंबर 1, नंबर 2, नंबर 3 असे 3 विद्यार्थी म्हणजेच टोटल 18 विद्यार्थी हे सेंट्रल आविष्कारसाठी शिवाजी विद्यापीठामध्ये 2021साठी बोलावत आहोत. आणि तिथे जे काही कॉम्पिटिशन होईल त्यामधून स्टेट लेवलला काही विद्यार्थ्यांची निवड होईल आणि स्टेट लेवलला निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण शिबिर हे शिवाजी विद्यापीठामध्ये घेतलं जाईल. एक 8 दिवसाचं ट्रेनिंग त्यांना तिथं प्रोव्हाइड केलं जाईल. तिथं लागणाऱ्या सर्व फॅसिलिटी, त्यासाठी सायंटिफिक सपोर्ट, मेंटर जे आहेत ते विद्यापीठातील शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याला प्रोव्हाइड केले जातील. अशा प्रकारे सर्व प्रकारची तयारी करून घेऊन हे विद्यार्थी राज्यस्तरीय आविष्कार स्पर्धेसाठी तयार केले जातील.
आणि त्यातून जे काही चांगले प्रोजेक्ट्स मिळतील, काही चांगले मॉडेल्स असतील किंवा चांगले विद्यार्थ्यांच्या आयडियाज असतील, यासाठी शिवाजी विद्यापीठ हे startup, that is innovation and incubation सेंटरतर्फे startup म्हणून काही प्रोजेक्टचं सिलेक्शन केलं जाईल आणि त्याला काही सीड मनी प्रोव्हाइड करून त्याचं उद्योगात कसं रूपांतर करता येईल या दृष्टिकोनातून शिवाजी विद्यापीठ प्रयत्नशील असेल. त्यासाठी Satara जिल्ह्यामध्ये आज आविष्कार स्पर्धा संपन्न झाली, तशीच सांगलीमध्ये झाली, सांगली जिल्ह्यासाठी आणि कोल्हापूरमध्ये, that is गडहिंग्लजला आणि सांगलीची विट्याला झाली. तिथं अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही दोन दोन एक्सपर्ट्स अपॉइंट केले होते की जे स्टार्टअपसाठी काही प्रोजेक्ट्स असतील तर त्यांची स्क्रुटनी करेल आणि त्यातून सिलेक्टिव्ह प्रोजेक्टना विद्यापीठामध्ये निमंत्रित करतील ती आणि त्या निमंत्रित प्रोजेक्टना थोडं ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना सीड मनी प्रोव्हाइड करण्याबाबत काही निर्णय हे विद्यापीठ स्तरावर घेतले जातील. अशी ही आविष्कार स्पर्धा जी आहे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य संशोधनाबद्दल निर्माण करण्यासाठीची उत्कृष्ट उत्कृष्ट स्पर्धा आहे की ज्यातून सायंटिफिक अवेअरनेस येईल आणि चांगली सोसायटी घडवण्यासाठी, चांगलं संशोधन उदयास येण्यासाठी ही स्पर्धा उपयोगी ठरेल. एवढं बोलून मी थांबतो.
नमस्कार, मी doctor Sarang Shankar Gola, in-charge director, Rayat शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील Institute of Management Studies and Research, Satara. आज 16 डिसेंबर 2024 रोजी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि आमच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून संयुक्त विद्यमानानं जिल्हास्तरीय साताराची आम्ही आविष्कार रिसर्च कॉम्पिटिशन घेतली. कर्मवीर भाऊराव पाटील Institute of Management Studies and Research, Satara हे नेहमीच मॅनेजमेंट एज्युकेशनमध्ये आणि रिसर्चमध्ये एक अग्रेसर काम करणारी शिक्षण संस्था म्हणून ओळखली जाते. आजपर्यंत या इन्स्टिट्यूटमधून 60च्या वर विद्यार्थ्यांनी MPhil आणि PhDची डिग्री संपादन केलेली आहे. त्याचंच एक पुढचं पाऊल म्हणून शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून आज आपण ही जिल्ह्यासाठी आविष्कार रिसर्च कॉम्पिटिशन आयोजित केली. मी ही कॉम्पिटिशन आम्हाला आयोजित करण्याची संधी दिल्याबद्दल विद्यापीठाचे सगळे पदाधिकारी आणि विशेषतः डॉक्टर तानाजी चौगुले यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही मोठी संधी दिली. या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून निश्चितच मला खात्री वाटते की Satara भागातले जे संशोधक विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. आणि मगाशीच दगडे सरांनी चांगला उल्लेख केला की त्याप्रमाणे काही जे प्रोजेक्ट्स आहेत ते प्रोजेक्ट स्टार्टअपसाठी नेऊन त्यांना फंडिंग देऊन आपण डेफिनेटली इनोव्हेशन आणि इन्क्युबेशनला मदत या माध्यमातून करणार आहोत. शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या कॉम्पिटिशन्स, कार्यशाळा विद्यार्थ्यांची जी क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन आहे ती बूस्टअप करण्यासाठी नेहमीच घेत असतो. त्यातलाच हा एक भाग आहे. पुन्हा एकदा मी शिवाजी विद्यापीठाच्या सगळ्या अधिकार मंडळाचे, सगळ्या अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी ही कॉम्पिटिशन घेण्याची आम्हाला संधी दिली. Thank you.